नमस्कार. अभिनेता सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर दिशा सालियन मृत्यू प्रकरणात अखेर राज्य सरकारकडून SIT गठीत करण्यात आले असून या टीममध्ये 3 प्रमुख अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे ठाकरे गटाचे नेते आणि आमदार आदित्य ठाकरे अडचणीत आले असून ठाकरे गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. भाजपच्या नेत्यांसह विरोधकांकडून आदित्य ठाकरे या प्रकरणी दोषी असून आदित्य ठाकरे देश सोडून फरार होणार आहे, त्यामुळे त्यांचा पासपोर्ट जप्त करा, त्यांच्यावरती कारवाई करा अशी मागणी करण्यात येत आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून भाजपच्या नेत्यांसह विरोधी पक्षातील नेते दिशा सालियन आत्महत्या प्रकरणात आदित्य ठाकरे यांच्यावरती आरोप करत होते आणि आदित्य ठाकरे यांच्या चौकशीची मागणी करत होते. मात्र अखेर आता त्यांच्या मागणीनुसार राज्य सरकारनं या संदर्भात SITची स्थापना केली असून आदित्य ठाकरे यांची चौकशी या SIT टीमकडून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी होणार आहे. मात्र एकीकडे हे सर्व सुरू असताना दुसरीकडे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पत्नी आणि आदित्य ठाकरे यांच्या काकू शर्मिला ठाकरे यांनी या प्रकरणात आदित्य ठाकरे यांची पाठराखण करत मोठं वक्तव्य केलं आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे म्हणाल्या, मी आदित्यला चांगलं ओळखते, आदित्य असं काही करेल असं मला वाटत नाही. खरं तर या चौकशा चालूच असतात, आमच्या देखील चौकशा झाल्या, आम्ही देखील यातून गेलोय, कर नाही त्याला डर कशाला, आदित्यने चौकशीला सामोरे जावं. एवढंच नाही तर अशा प्रकारे राजकारण कोणी करू नये, यामध्ये जे काही तथ्य असेल ते चौकशीनंतर समोर येईलच, परंतु विनाकारण नाहकपणे एखाद्याची बदनामी करणं चुकीचं आहे असं देखील यावेळी शर्मिला ठाकरे यांनी म्हटलं आहे. मात्र शर्मिला ठाकरे यांनी प्रसारमाध्यमाच्या समोर येत अचानकपणे आदित्य ठाकरे यांची पाठराखण केल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे.